इमॅजिन करा, 70 वर्ष तुम्ही एखाद्या फॅमिलीचे किंवा एखाद्या फ्रेंड सर्कलचे मेंबर आहेत आणि आउट ऑफ the blue एके दिवशी तुम्हाला येऊन सांगतात की यार, तू वेगळा आहेस रे आमच्यापेक्षा, तू आमचा पार्ट नाही बनवू शकत. Welcome to Astronomy 101 series, ज्यात one reel at a time आपण पूर्ण युनिवर्स एक्सप्लोर करणार आहेत. आणि आजच्या पार्टमध्ये आज एक हार्टब्रेक स्टोरी बघणार आहेत. 1930मध्ये आपल्या सायंटिस्टला सूर्यमालेच्या टोकावर एक ग्रह सापडला, ज्याला प्लुटो असं नाव दिलं आणि त्याला नववा प्लॅनेट असं घोषित करण्यात आलं. प्लुटो सूर्यापासून एवढा लांब आहे की त्याच्यापर्यंत सूर्याची उष्णता आणि प्रकाश पोचता पोचता थकून जाते. आपल्या पृथ्वीवर सूर्य उगवायच्या एक 5-10 मिनटं आधी किंवा मावळल्यानंतर 5-10 मिनटं जसा मंद प्रकाश दिसतंय, भर दुपारी प्लुटोवर तेवढा प्रकाश असतोय. प्लुटो एवढा लांब आहे आणि एवढा हळूहळू सूर्याची प्रदक्षिणा घालतंय की 1930मध्ये सापडल्यापासून अजून त्याच्यावर एक वर्ष कंप्लीट झालेलं नाही. साईजला आपल्या चंद्रापेक्षा लहान असून सुद्धा प्लुटोला 5 चंद्र आहेत. म्हणजे चला, कोपऱ्यात कुणी ना कुणीतरी सोबत आहेच. त्या 5पैकी सगळ्यात मोठ्या चंद्राचं नाव आहे केरॉन. ते चंद्र प्लुटोच्या कंपॅरिझनमध्ये एवढा मोठा आहे, केरॉन प्लुटोची चक्कर मारत नाही, तर प्लुटो आणि केरॉन दोघंजणं फुगडी खेळल्यासारखं एका पॉईंटभोवती दोघंजणं फिरतात. सगळ्या प्लॅनेट्सच्या ह्या छोट्या भावाचा हार्टब्रेक झाला 2006मध्ये, ज्यावेळेस इंटरनॅशनल ॲस्ट्रॉनॉमिकल युनियननी ठरवलं की प्लुटो एक प्लॅनेट नाही तर एक ड्वार्फ प्लॅनेट आहे. कारण प्लॅनेटच्या क्वालिटी जरी असल्या तरी एक प्लॅनेट बनण्यासाठी जी पूर्ण क्रायटेरियाची लिस्ट पूर्ण करावी लागते ती प्लुटो करत नाही. आणि जस्ट लाईक that 70 वर्षाची रिलेशनशिप तोडून टाकली. पण हे कोणता क्रायटेरिया, कसली लिस्ट, काय काय फुलफिल करावं लागतंय हे आपण बघू पुढच्या पार्टमध्ये.